Savarkar स्मारकाचे कार्यवाह श्री राजेंद्र वरडकरजी इथं आहेत. कसा वाटला अनुभव, कसा आहे?
खूप चांगलं आहे, कारण का आम्ही शहरी लोकांची ग्रामीण भागापासून नाळ तुटलेली आहे. शहरात आल्यामुळे आम्ही शहरी वातावरणात वाढतोय. पण आज अशी अवस्था आहे की काही गोष्टी आपल्या नित्य उपयोगात आणल्या जातात, पण त्या गोष्टी कुठून येतात, काय येतात, कसं असतं हे आपल्याला माहीत नाही आहे. पण काही गोष्टी आपल्याला थोडंसं जाणून घेणंही गरजेचं आहे. आता हा जो हे दिसतोय हा धूप आहे.
ओके.
हा झाडांपासून, झाडांमधनं जो डिंक येतो बाहेर, त्या डिंकापासून तो डिंकालाच तो धूप म्हणून.
हां
आता ही इथे खाली वात पेटते.
हां,
तुम्ही जर याचा सुवास घेतला, म्हणजे हे घेत सुगंध घेतला तर तुम्हाला तो धूप आहे तो.
सुंदर आहे.
आता काही गोष्टी, हा राजगीर आहे, पण हा राजगिरा आपण दुकानामध्ये वाण्याकडनं आणतो, पण हा राजगिरा कसा असतो हे माहीत कोणाला नाही.
ओके.
तर हे राजगिरा आहे. नंतर तुम्हाला इथे जो तुम्ही चहा प्यालात तर हे रानफुल आहे आणि ह्या रानफुलापासून जी बनवलेली चहा तुम्ही आता घेतली, ही भाव्याची शेंग आहे, हे रानभेंडी आहेत, हा मका आहे.
हां,
ह्या त्यांच्या रोजच्या आहारातल्या वस्तू आहेत, पण त्या त्यांच्या त्या जीवनमानामध्ये, राहणीमानामध्ये ते वापरतात. तेव्हा आपल्या शहरी लोकांना माहीत असावा आणि कशा पद्धतीने, आणि याच्यातनं कसं आहे की ह्यातनं कसं आहे की आत्मनिर्भर भारत जे म्हणतो, तर शहरामध्ये जर ग्रामीण भागातला माणूस जर शहरात आला तर तो त्याची नाळ तुटणार, म्हणजे ग्रामीण भागापासून, तर तो तिथेच राहिला पाहिजे आणि त्यालाही त्यातनं रोजगार पण मिळाला पाहिजे, हा त्याचा उद्देश आहे.
आणि त्याच्यातली जी मिनरल्स वगैरे आहेत ती आपल्याकडे आली पाहिजे. हां, फंटास्टिक.
जर तुम्ही त्या काउंटरला जर पाहिलं तर तिथे ते भोपळा दिसतोय.
हो.
त्या भोपळ्यापासून वेगवेगळ्या